थांबा, इकडे बघा.
लग्न झालं आणि आता लगेचच ही परत आपला परतीचा प्रवास करत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा, असा विचार करू नका, कारण आम्ही चाललो आहे वनभोजनसाठी. तर लग्नामध्ये जे अंथरूण वगैरे घाण झालं होतं तर ते पण गोळा करून आम्ही घेऊन जात आहे. तर लोकेशन तुम्हाला थोड्याच वेळात सांगते, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. एका गाडीमध्ये एवढी सगळी मावणार नाही, त्यामुळं मी घेतली स्कूटी. दादूनं दोन ट्रिपा मारल्या आणि मागून पण अजून यायल्यात. तर आम्ही आलेलो आहे हाजगोळी इथे. आमच्या गावापासून म्हणजे तुडियापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेलं हे हाजगोळी गाव आहे. तर या गावामध्ये चाळोबाचं मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. तर तिथंच स-, सर्वजण पर्यटन येऊन इथं वनभोजन करतात. तर त्यासाठी हे लोकेशन एक नंबर आहे, तुम्ही पण इथं नक्की या. तर या आहेत आमच्या मोठ्या वहिनी साहेब आणि आमची छोटी वहिनी साहेब कुठे गेली, तर ही आमची दोन नंबरची वहिनी आहे आणि काकू आणि अजून एक वहिनी आहे ती मागे आले गाडीतून, श्रुती वहिनी.
व्हिडिओ यूज करते आमची काकू.
तर काकू पण आलेली आहे. तर आज काकून ड्रेस घातलेला आहे, त्यामुळे काकू मस्त दिसत आहे. तर ही सगळीजण आणि मी पण यांच्यासोबत जात आहे लाकडं शोधण्यासाठी. आम्ही बघितलं तर आसपास एकही लाकूड नाही आहे, तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करत आहे की लाकडं कुठे भेटतात का. तर चला, ती पुढे गेल्यात, मी पण जाते त्यांच्या मागं मागं.
लोकेशन एक नंबर आहे पार्टीसाठी. काय गावलं का लाकडं? चांगल्या ठिकाणी येऊन हे करतल नाही बाई. काटक काटक
आम्ही यायच्या आधी अ-, अजून एक मेंबर इथं आलेले आहेत पार्टी करण्यासाठी. तर त्यांचं मटण बहुतेक शिजलेलं आहे, कारण वास इतका सुंदर येत आहे.
जोर लगा की थांब बघा.
कसं आहे लोकेशन, आहे का नाही खतरनाक? असं सगळीकडं पाणी पाणी, मस्त बाजूस हिरवीगार झाडं, हे असं सौंदर्य फक्त आपल्या महाराष्ट्रातच बघायला भेटतंय. त्यात आणि आमच्या चंदगडात तर लईच. तर हे तिलारी धरण आहे, हे सरळ आमच्या तुड्याला पण गेलेलं आहे. आणि इथं चाळोबाचं मंदिर, इथं सगळीजण फॅमिली फ्रेंड्स सगळीजण येऊन इथं वन डे ट्रिप करतात. रविवारची फार गर्दी असते, थांबायला जागा नसतोय. तर आम्ही जेवणासाठी इथं बघा पाणीसुद्धा किती स्वच्छ आहे, तर इथं पाणी भरून घेऊन जाऊन वरती जेवणासाठी देणार आहे. तर जिथंपर्यंत जाईन नजर तिथंपर्यंत पाणीच पाणी आणि पाणी थंडगार आहे. जेवण मनसोक्त मजा मारण्यासाठी हा एक नंबर पॉईंट आहे, तर तुम्ही पण नक्की या.
होय. पेट्रोल संपलं की परत लाकडं नाही. ए त्याला सांग आमची बी हात म्हणाव परत.
तर सुनील भाई आणि अक्षय भाई तर आलेले आहेत, बाकीचे अजून मेंबर येणार आहेत. तर लाकडं आम्हाला फार भेटली नाही, त्यामुळं मी परत जात आहे आमच्या रूपमबरोबर गा तुडियाला. तिथून मी लाकडं वगैरे घेऊन येणार आहे. आणि आमची जी शेगडी आहे तर तुम्हाला मी दाखवलीच आहे माझी शेगडी, तर ती आणण्यासाठी मी आणि रूपम परत गावाला जाणार आहे. तोपर्यंत ही जी आहेत ही आपलं अंथरूण वगैरे धुणार आहेत. तर चला भेटू थोड्याच वेळात. मी घरी जाऊन लाकडं आणि शेगडी आणीपर्यंत ह्या सगळ्यांनी अंथरूण धुवून टाकली. हुशार आहेत आमची घरातली मेंबर. तर चला आता आपण वळू जेवणाकडे. तर मेन मेनू तोच आहे. तर इथं आमची वहिनी आणि काकू बनवत आहेत. तर मी मटण खात नाही, त्यामुळं माझ्यासाठी आणि वहिनीसाठी चिकन आणि बाकीच्यांसाठी सगळं मटण आहे. ती चूल जी मी घेतलेली आहे, तर ही चूल ट्रॅव्हलिंगसाठी एक नंबर आहे. एक तास चार्जिंग लावलं तर आरामात त्याच्यावरती शंभर लोकांचं जेवण होते. तर पिकनिकसाठी तर एक नंबरच आहे. तर तीच आज आम्हाला कामाला आलेली आहे. तरी बलिदान मास चालू असल्यामुळे आमच्या रूपम हा नॉनव्हेज किंवा पायामध्ये चप्पल घालत नाही, तर त्याच्यासाठी फक्त आम्ही मसाला परतून दिलेला आहे, तर ते इथं खात आहे.
पिकनिक को आए हैं. हा, करा ना काठी. मी जण जेवले असं निवांत. इथे देव आहे.
तर जेवण वगैरे करून जेवण एक नंबर केलेलं वहिनीने आणि काकूने.
मी गेलो बाई बाहेर.
तर जेवून भांडी परत ते बारदान होतं ते पण धुण्यासाठी आम्ही पाण्याकडे आलेलो आहे. तर संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि इथं फिशिंगसाठी लोकं आलेली आहेत आणि आमचं जे वाळलेलं आहे ते हंतरुण आम्ही गोळा करत आहे बाकीचे मेंबर, आणि बाकीचे मेंबर भांडी आणि ते बारदान धुत आहेत. तर इथे त्यांना भरपूर मासे सापडले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.